Lakshmi निवासचा पहिला प्रोमो आला होता ना, ते स्कूटरवरनं तुम्ही दोघं जाताय, तर ती केमिस्ट्री ना माझ्या जनरेशनला सुद्धा आवडली की अरे हे किती नॅचरल वाटतंय किंवा किती कम्फर्ट झोन वाटतोय हा स्क्रीनवर.
हां.
त्या पहिल्या प्रोमोने ते लक्ष्मी आणि निवास इतके आवडले होते, म्हणून मी तुम्हाला हा प्रश्न विचारला.
नाही, पण सांगू ना गंमत अशी की आता फॉर एक्झाम्पल हर्षदा, आता इतकी वर्ष ती काम करते, इतकी वर्ष मी काम करतोय, पण आम्ही एकत्र पहिल्यांदा करतोय, पहिल्यांदा करतोय.
हां. हो हो हो. कधी पहिल्यांदा करताय, कधीच नाही केलं.
तर त्यामुळे म्हणजे ते खरं तर आम्ही दोघंही तेच म्हणजे आश्चर्य आम्हाला तेच आम्ही म्हणतो की अरे म्हणजे असं होतं ना की काही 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 दिवसांनी लाईक you know म्हणजे काही दिवस जावे लागतात सुरुवातीच्या बाबा आपण टू ब्रेक the ice म्हणतो तसं.
बरोबर, आईस ब्रेक व्हायला या.
आणि की म्हणजे असं असतं ना की तिने पण इतकं काम केलेलं आहे, मी पण इतकं काम केलेलं आहे, त्यामुळे एक नाही म्हणायला की अरे काय कशी असेल, काय होईल, कसं बोलेल, तिलाही वाटत असं ना की अरे हा आता कसा काय रिॲक्ट होईल किंवा किती कम्फर्ट असेल. पण म्हणजे ते कोणीच आम्हाला काही अजिबात प्रयत्नच नाही करायला लागले खरं तर. म्हणजे ते झालं. मला वाटतं याचं म्हणजे खरं क्रेडिट जास्त हे हर्षदाला द्यायला पाहिजे फ्रँकली अगदी, कारण ती म्हणजे काय म्हणूया इतकी एकतर म्हणजे आपण ज्याला गुड सोल म्हणतो तशी आहे, इतकी छान आहे ती, इतकी चांगली आहे.
हो हो.
म्हणजे सेटवर काहीही झालं, कोणालाही काही झालं तरी लाईक you know ती तेवढीच तिला कन्सर्न असते म्हणा, किंवा कुठल्याच म्हणजे गोष्टीला काही कोणीही तिला काही सांगितलं तरी ती स्वतःचा तो प्रॉब्लेम आहे म्हणा, किंवा स्वतः करता म्हणजे ती अजिबात स्वतःचाच फक्त विचार करत नाही, सगळ्या लोकांचा विचार करते. आणि म्हणजे ती अभिनेत्री तर उत्तम अभिनेत्री आहेच. तर त्यामुळे म्हणजे मला असं वाटतं विचार करून की कदाचित जो हे एक आपण ज्याला म्युच्युअल रिस्पेक्ट म्हणतो की दोघांनाही एकमेकांबद्दल असणारा म्हणजे आदर आणि एक कामाबद्दलचा बेसिकली, कारण तिने पण खूप छान काम केलेलं आहे, खूप छान मी म्हटलं असं ॲक्ट्रेस आहे, कदाचित त्याचा तो ते कारण असावं.
बरोबर.
पण पहिल्यापासूनच आम्ही जे असं म्हणजे क्लिक झालं ते, आणि अजिबातच काही प्रयत्न न करता ते क्लिक झालं. आणि म्हणजे नशिबाने ती की ते इतक्या महिन्यात ते वाढतच चाललं आहे. तर मला हेच म्हणजे इच्छा आहे की ते अजून वाढत जावं आणि ही मैत्री म्हणजे अशीच कंटिन्यू राहावी.